नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. वादळी वारे, विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर काही भागांमध्ये गारपीट होण्याची शक्यता देखील आहे. छोटीशी अपडेट आहे. आपण सविस्तर आढावा संपूर्ण जिल्ह्यांचा घेणार आहोत, कोणत्या भागामध्ये आपल्याला अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये बघितलं असता नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे आणि पावसाचा जोर जास्त या ठिकाणी राहील. बोरी, कोकाटे, धोतीवाडा, कोंडाली या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, काटोल हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. कळमेश्वर, दोरली, सावनेर, उमरी, बडेगाव, बिछवा या परिसरामध्ये जोरदार पाऊससोबत काही ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. वानेरा, घोटी, कामठी, परशिवनी तसेच रामटेक हा जो सर्व परिसर आहे, वाघोली या सर्व परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. कामपट्टी, नागपूर या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये बघितलं असता भंडारा, चिखली, मौदा, वारथी, धर्मापुरी, बार्शी, असोली, कंधारी सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त राहील. तुमसर, तिरोरा या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहील. नागपूर भंडारापेक्षाही जोर जास्त आहे गोंदियाकडे. तर गोंदियामध्ये बघितलं असता गोंदिया, लांजी, आमगाव, गोरेगाव, साखरीतोळा, चांगझरी, तिरोरा, राजेगाव या सर्व काही परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता येणाऱ्या सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी फेब्रुवारी रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच भंडारा जिल्ह्याच्या दक्षिणेला जोर थोडा कमी आहे. उमरेड, खरगाव, भिवापूर, पवनी, वथंगा, वडियाल या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं असता गडचिरोली जिल्ह्याच्या काही भागांमध्ये तर या ठिकाणी देवरी, मार्कासा, राजोळी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मुरुमगाव, कापसीकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस राहील. देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसेच चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता असून तुरळक भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता या ठिकाणी जास्त परिसरामध्ये आहे. आणि चंद्रपूरकडे बघितलं असता राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, घुगस रोड सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता. भाताडी, भद्रावती, मोरली, कोटवाडा, चारगाव, भिके, चिमूर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्याकडे बघितलं असता यवतमाळ जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर पांढरकवडा तसंच करंजी, मोहाडा, घाटंजी अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. परवा, पेंढारी, पतनपुरी तसेच धनोरा, गोमूत्री या ठिकाणी अवकाळी पावसासोबत काही ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते.
कॅप, माहूर तसंच हा जो परिसर आहे रुई, जवई, आर्णी, देहानी, साखरी, दिग्रस या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता असून तुरळक भागामध्ये आपल्याला गारपीट बघायला मिळू शकते. दारव्हा, लखेड, नेर या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. कलाम, जोधमहा, बाबुळगाव, फलेगाव सर्वत्र या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. वर्धा जिल्ह्याकडे जोर थोडा कमी आहे, मात्र अवकाळी पावसाची शक्यता आहे. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी, जाम, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे, समुद्रपूर या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसासोबत तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता येणाऱ्या सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. जामनीपुरी, कोकाटे तसंच धोतीवाडा, लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगावष्टी, कारंजा सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता असून वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तसेच अमरावतीमध्ये बघितलं असता अमरावती जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. उत्तर भागाकडे जोर जास्त आहे. बादनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, नांदगाव, खांडेश्वर सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पाऊस राहील. जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. नांदगाव, मोझरी तसेच हा जो काही परिसर आहे मोर्शी, वरुड, नरखेड या ठिकाणी विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा थडी, अचलपूर हा जो परिसर आहे, चिखलदरा, चिखलदायरा, सालधारणी सर्वत्र अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. अकोलामध्ये बघितलं असता अकोला, बोरगाव, मंजू, मूर्तिजापूर अंशतः ढगाळ वातावरण राहील आणि या ठिकाणी तुरळक भागामध्ये गारपीट देखील बघायला मिळू शकते. हलक्या पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. दर्यापूर, अकोट, तेल्हारा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतोय. बल्ला बालापूर तसंच गोरेगाव, आळंदा सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि वाशिम जिल्ह्याकडे वाशिम जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागात जोर जास्त आहे. मरसूळ, मालेगाव, वाशिम या ठिकाणी हलक्या स्वरूपात राहील. मंगळूरपीर, कारंजा, खेरडाकडे जोर थोडा जास्त आहे. रिठाड, रिसोदकडे जोर कमी बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये बघितलं असता बुलढाणा जिल्ह्याच्या पूर्व आणि उत्तर भागामध्ये काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय, मात्र बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे देखील राहील. हलक्या सरींची शक्यता बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. आणि मित्रांनो, खानदेशामध्ये बघितलं असता जळगावकडे अंशतः ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. भुसावळ, मुक्ताईनगर, फैजपूर, यावल या परिसरामध्ये हलक्या सरी सरींची शक्यता आहे. धरणगाव, एरंडोल, अमळनेर, चोपडा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड या ठिकाणी पावसाची शक्यता कमी आहे. धुळे जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कमी आहे, शक्यता कमी आहे, मात्र हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो. या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते, शक्यता नाकारता येत नाही धुळे जिल्ह्यामध्ये. नंदुरबारकडे देखील हलक्या सरींची शक्यता आहे. नाशिकच्या काही भागांमध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. ढगाळ वातावरण जास्त राहील. सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी ढगाळ वातावरण असून हलक्या सरींची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी होऊ शकते गारपीट, शक्यता कमी स्वरूपात आहे.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता कमीच आहे. अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या सरी तुरळक भागामध्ये होऊ शकते, शक्यता कमी आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाची शक्यता फार काही नाही. तसेच सांगली कोल्हापूरकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे. सोलापूरकडे हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. सोलापूर, अक्कलकोट हा जो काही परिसर आहे, वेलसंग, मुष्टी तसेच वागदरी, अलूर, मुरुम, नलदुर्ग, होर्टी या परिसरामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकते. तुरळक ठिकाणी गारपीट. सांगली कोल्हापूरकडे पावसाची शक्यता कमी आहे. किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची शक्यता फार काही राही नाही. रत्नागिरीकडे वातावरण कोरडे राहील. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई, कल्याण डोंबिवली या ठिकाणी पावसाची शक्यता फार काही नाही. ठाण्यामध्ये देखील पावसाची शक्यता कमी आहे. पालघरमध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यांमध्ये अंशतः ढगाळ वातावरण, अधूनमधून तुरळक भागामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकते. शक्यता कमीच आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता फार काही नाही. धाराशिवकडे मात्र पाऊस बघायला मिळू शकतोय. काही भागांमध्ये हलक्या सरींची शक्यता धाराशिवमध्ये आहे. तर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पेठ, खामगाव, बेलिम, भातगली, होर्टी तसंच तुळजापूर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी हलक्या स्वरूपात तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. गारपीट होण्याची शक्यता देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. लातूरकडे दक्षिणेला हलक्या सरी बघायला मिळू शकते. अंशतः ढगाळ वातावरण राहील सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी. मात्र काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. दक्षिणेला पावसाची शक्यता आहे लातूर जिल्ह्यामध्ये. तसेच या ठिकाणी बघितलं असता लातूरच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, परभणीकडे पावसाची शक्यता आहे. परभणीमध्ये हलक्या सरी, नां नांदेड वाघाळा या जिल्ह्यामध्ये देखील अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. पावसाची शक्यता या ठिकाणी जास्त आहे. हदगाव, तामसा, उमरखेड, डाकणी, मोरचुंदी, किनवट तसंच हिमायतनगर हा जो परिसर आहे या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. हिंगोलीमध्ये बघितलं असता सापतगाव, हिंगोली या ठिकाणी हलक्या सरी तर गारपिटीची शक्यता या ठिकाणी आहे. कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा नागनाथ या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, अधूनमधून काही ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.